Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
शिवसेनेचे निष्ठावान आणि बहुआयामी व्यक्तिमत्व असलेले माजी आमदार प्रकाश केशवराव देवळे यांचे वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी त्यांचं अल्पशा आजारानं दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी रात्री साडे अकरा वाजता दुःखद निधन झाले. ही बातमी मनाला अतिशय वेदना देणारी आहे. त्यांच्या जाण्यानं केवळ एका राजकीय नेत्यालाच नव्हे तर एक सामाजिक कार्यकर्ता, शिक्षण तज्ज्ञ आणि एक सच्चा माणूस गमावल्याची भावना सर्वांची असून सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. त्यांच्यावर दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता पुण्याच्या वैकुंठ स्मशानभूमीमध्ये विधिवत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी अनेकांच्या अश्रूंचे बांध फुटल्याचं दिसून आलं. त्यांचं शिक्षण बारावीपर्यंत झालं होतं. पुणे शहराजवळील शिरगाव गावात त्यांनी दोन हजार एक मध्ये अनेकांच्या मनातील श्रद्धेचं केंद्र असलेले प्रतिशिर्डी साई मंदिर मोठ्या जोमानं उभारले. एकोणीसशे शहाण्णव मध्ये विधान परिषदेवर निवडून येत त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब यांचा पराभव केला होता. ही कामगिरी त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील एक मैलाचा दगड ठरली. राजकारणाबरोबरच त्यांनी अनेक क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवला. ते शिवसेनेचे पुणे जिल्हा प्रमुख, बांधकाम व्यावसायिक आणि ऑर्केस्ट्राकारही होते. मराठी चित्रपट मायेची सावलीचे निर्माते, दिग्दर्शक आणि संगीतकार म्हणूनही त्यांची ओळख होती. कलायात्री शिक्षण संस्था स्थापन करून हजारो भटक्या विमुक्त विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं त्यांचं कार्य हे त्यांचं सामाजिक भान दर्शवते. अलीकडेच त्यांना नामदेव शिंपी समाजाचा समाजभूषण पुरस्कार मिळाला होता, जो त्यांच्या कार्याची योग्य पावती होती. त्यांच्या निधनानं त्यांच्या पत्नी, दोन मुली, जावई आणि नातवंडे यांच्यासह संपूर्ण समाज एक आधारवडाला मुकलाय. देवळे साहेबांचं व्यक्तिमत्व हे साधे, सरळ आणि जनसामान्यांसाठी नेहमी उपलब्ध होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे ते अत्यंत निकटवर्तीय आणि विश्वासू होते. त्यांच्या या अकाली जाण्यानं तमाम सहकारी कार्यकर्ते यांनी तीव्र शोक प्रकट करत त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची ईश्वरानं शक्ती प्रदान करो अशी प्रार्थना अंतिम समयी उपस्थितांनी केली आहे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.